नमस्कार मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे गणपतीचा पहिला दिवस आणि मी चालली आहे गावातले गणपती बघायला. तर चला भेटूया गावात.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू.
आता मी आलोय आमच्या काकाच्या घरी. सगळी बसलेली आहेत आमच्या घरातली इथं. तर आता मी कुंजन काकाला विचारते काय आपण कधीपासून म्हणजे इथं मांडतो आणि काय म्हणजे पहिल्यापासूनचा आपला हे आहे, म्हणजे कसं काय मांडायला लागलो इथं आणि काय.
ते पप्पांनी मांडलेलं आहे, 30 वर्ष होऊन गेलेली आहेत. विवेकच्या नावाने सुरुवात केली होती 10 दिवसाच्या गणपतीसाठी.
हां, आणि मग अजून
आता पुढे आम्ही असंच मांडत राहू. मूर्ती
आणि मूर्ती वगैरे कुठनं आणता तुम्ही? कारण की
ती आम्ही पेणवरून घेऊन येतो. आमचे मामा आहेत, मावशीचे हजबंड, ते सर्व काय तेच सजावट वगैरे सर्व तेच करून ज्वेलरीपासून सर्वपासून तेच बघतात आणि मग घेऊन येतात.
सर्व ज्वेलरीपासून. हां, आणि दरवर्षी म्हणजे नवीन नवीन प्रकारच्या अशा सुंदर मूर्ती असतात. तर यावर्षी पहिल्यांदाच दगडूशेठचा केलाय ना? पहिल्यांदाच दगडूशेठचा केलाय आणि तो म्हणजे असं वाटतं की आपण पुण्यालाच पोचलोय. जो खरोखरचा दगडूशेठचा जो आहे तसाच एकदम केलेला आहे. तुम्ही ही ज्वेलरी पण बघा कसली मस्त एकदम अशी केलं आहे. एकदम असं प्रसन्न वाटतंय मूर्तीकडे बघितल्यावर. आणि डेकोरेशन पण एकदम मस्त केलंय असा.
हार पण घरात बनलाय.
बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका. राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.